Hi friends, stuffed mushrooms with orange sauce हे आहे आजच्या डिशचं नाव. जरा हटके आहे पण अतिशय चटपटीत आणि टेस्टी आहे आणि अर्थातच हेल्दी तर आहेच. अर्थात ही कशी करायची हे बघण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. तर मग चला बघूया stuffed mushrooms with orange sauce.
सर्वात प्रथम आपण साहित्य बघूया. हे मश्रुम्स आहेत, हे चिरलेली कांद्याची पात आणि त्याच पातीचा कोळा पांढरा कांदा आहे. हा बारीक चिरलेला टोमॅटो आहे. हे किसलेलं पनीर आपण घेतलं आहे. चवीपुरेसं मीठ लागेल. हे इथे लाल तिखट आहे, त्याऐवजी चिली फ्लेक्स आपण घेऊ शकतो आणि थोडासा गरम मसाला आहे. आता आपण ऑरेंज सॉसचं पण साहित्य बघूया. त्यासाठी 3 मोठी संत्री आहेत. आता ह्या संत्र्यांचा आपण नंतर ज्यूस करून घेणार आहोत. हे कॉर्नस्टार्च या कॉर्नफ्लॉवर आहे, मीठ आहे, त्यानंतर लाल तिखट किंवा चिली फ्लेक्स आहेत, मिरी पावडर आहे आणि वरनं सजावटीसाठी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि द्राक्ष हे आपल्याला सजावटीसाठी लागतील. आणि सर्वात शेवटी वरण घालायला चीज. आता सर्वात प्रथम स्टफिंगसाठी आपण मश्रुम्स तयार करून घेऊयात. मशरूमचा जो मागचा देठ असतो तो हाताने सहज काढता येतो, तो काढायचा आणि मग चमच्याच्या किंवा सुरीच्या टोकाने त्यातलं आतलं जितकं सहज शक्य आहे तेवढ्या गोष्टी काढायच्या. फार काढण्याची गरज नाही, फक्त आपल्याला स्टफिंग करण्यासाठी थोडी मोकळी जागा हवी आहे. त्यामुळे हा असा आतनं पोखरून काढलेला मशरूम तयार होईल. मी आता अजून एक करून दाखवते. त्याचा देठ बघा, अगदी सहज हाताने काढता येतो. हलक्या हाताने आपण तो देठ काढला म्हणजे फारसा तुटण्याचा प्रश्न येत नाही. आणि आतलं जितकं सहज शक्य आहे तेवढं फक्त काढायचं.
आता ह्याच प्रकाराने आपण सगळे मश्रुम्स पोखरून तयार करून घेऊयात. त्याचे जे देठ काढले ते आपण वाया न घालवता त्याचा सूपमध्येही वापर करू शकतो. मी ह्या डिशमध्ये मश्रुम्स का वापरले ह्याचं एक महत्त्वाचं कारण आहे. जे लोक पूर्णपणे शाकाहारी आहेत आणि अंडीही खात नाहीत त्यांना व्हिटॅमिन B12 जे प्राणीज पदार्थातनं मिळतं त्याची कायमच कमतरता आढळते. त्याचे अनेक दुष्परिणाम आपल्याला दिसायला लागतात. मशरूम हा असा एक अतिशय चांगला स्रोत आहे की ज्याच्यातनं आपल्याला व्हिटॅमिन B12 तर भरपूर मिळतंच, शिवाय त्यामध्ये असणारं जे प्रोटीन आहे तेही अतिशय चांगल्या दर्जाचं, त्यामध्ये सर्व प्रकारची इसेन्शियल ॲमिनो ॲसिड्स आहेत. त्यामुळे मशरूम हे खायला अतिशय चांगले. कदाचित फार पूर्वीपासून आपल्या आहारात मशरूम नसल्यामुळे कित्येक लोकांना ते आजही खायला नको वाटतात, परंतु जे पूर्णपणे शाकाहारी आहेत त्यांना जर हे महत्त्व त्याचं कळलं तर ते नक्कीच ह्या प्रकारच्या डिशमधनं मशरूम खाणं प्रिफर करतील. आता हे आपले सगळे आतनं पोकळ असलेले मश्रुम्स तयार आहेत. आता आपण त्याचं स्टफिंग बघूयात. पॅनमध्ये अगदी थोडंसं तेल घेतलंय, फार आपल्याला तेलाची गरज नाही. त्यामध्ये सर्वात प्रथम बारीक चिरलेला कांदा आणि कांद्याची पात एकत्रच आपण टाकणार आहोत. गॅस मोठा राहिला तरी चालेल, म्हणजे तो हिरवागार कांदा राहून पटकन फ्राय होईल. अगदी एक मिनिटभर परतला तरी पुरेसा आहे, कारण नंतर आपण हे सगळं मिश्रण ओव्हनमध्ये ठेवणार आहोत. त्यानंतर त्याच्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो ॲड करणार आहोत. आता ह्या ठिकाणी तुम्ही हिरवी सिमला मिरची किंवा रंगीत सिमला मिरची सुद्धा कांद्याची पात आणि टोमॅटो याच्याबरोबर वापरू शकाल, त्यामुळे त्याचं पोषण मूल्य अधिक वाढू शकेल. फार आपल्याला परतायची गरज नाहीये, त्याचा हिरवा रंग कायम टिकला पाहिजे. आता त्यात चवीपुरतं मीठ घालणार आहोत. त्याच्यानंतर मिरची पावडर आणि अगदी पाव टीस्पून गरम मसाला. हे सगळं झाल्यावर फक्त आपल्याला सगळं नीट एकत्र करून घ्यायच्या आहेत गोष्टी.
एक मिनिटभर परतलं तरी पुरे. आता आपण गॅस बंद करूयात आणि गॅस बंद केल्यानंतर मग त्यामध्ये पनीर घालणार आहोत. पनीर घातल्यावर शिजवण्याची गरज नाही. यामध्ये आपण मशरूम बरोबर पनीरचाही मोठ्या प्रमाणात वापर केला आहे. पनीर हे दुधापासून तयार केलेलं असतं, त्यामुळे त्याच्यात प्रोटीन तर मिळतंच, शिवाय व्हिटॅमिन B12 हेही त्यामध्ये मुबलक प्रमाणामध्ये आपल्याला मिळतं. त्यामुळे ही दोन्ही अर्थाने ही डिश अतिशय हेल्दी आणि खायला अर्थातच चवदार लागणार. आता आपलं हे मिश्रण मशरूममध्ये स्टफिंग करण्यासाठी तयार. ओव्हनच्या प्लेटला अगदी पुसटसा तेलाचा हात लावून घेतला आहे, म्हणजे मशरूम खाली चिकटणार नाही. आणि हे जे तयार झालेलं मिश्रण आहे ते आता आपण या मशरूम्समध्ये भरून घेणार आहोत. चमच्याने आपल्याला जितकं दाबून भरणं शक्य आहे तितपत मिश्रण आपण त्यामध्ये भरणार आहोत. तोपर्यंत आपण 200 डिग्री सेल्सिअसला ओव्हन प्रीहीट करत ठेवलेली आहे. आता ह्याप्रमाणे सर्व मश्रुम्स आपण भरून घेऊयात. आपले सर्व मश्रुम्स आता स्टफिंग करून झालेले आहेत. ही तयार झालेली डिश आता ओव्हनमध्ये ठेवायला रेडी आहे. स्टफिंग करून तयार केलेले मश्रुम्स आता आपण ओव्हनमध्ये ठेवूयात. 7 किंवा 8 मिनिटांमध्ये आपले मश्रुम्स बेक होतील. तोपर्यंत आपण हा सॉस तयार करून घेणार. मगाशी दाखवलेल्या संत्र्याचा हा ज्यूस आहे. पॅनमध्ये आपण सर्वात प्रथम तो ज्यूस टाकला. त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचे आहे. अगदी थोडंसं मिरची पावडर किंवा चिली फ्लेक्स आपण त्यामध्ये टाकणार आहोत. शिवाय वरून थोडीशी मिरी पावडर टाकायची आहे.
आता इथे वाटीमध्ये एक चमचा कॉर्नस्टार्च काढून घेतला आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याची आपल्याला पेस्ट तयार करायची आहे, म्हणजे त्याच्या गुठळ्या होणार नाहीत. आणि संत्र्याच्या ज्यूसला एक बारीक उकळी यायला लागल्याबरोबर लगेच आपल्याला कॉर्नस्टार्चची पेस्ट त्यामध्ये टाकायची आहे. आता इथे तुम्हाला उकळी आलेली दिसेल. ही तयार पेस्ट सॉसमध्ये घालायची. त्यानंतर अगदी एक अर्ध मिनिट उकळलं तरी आपल्याला पुरेसं आहे. फक्त तोपर्यंत सारखं ढवळत राहायला लागतं, नाहीतर कॉर्नस्टार्चच्या काही वेळेला गुठळ्या होऊ शकतात. सॉसला एक उकळी आली की पुरेसं आहे. फार उकळला तर त्याची चव बिनसते आणि काही वेळेला तो कडसरसुद्धा लागतो. त्यामुळे ज्यूस उकळायची गरज नाही, फक्त कॉर्नस्टार्च घातलंय ते शिजवण्यापुरती एक बारीक उकळी आली की पुरेसं आहे. शिवाय संत्र्याच्या रसात असलेलं सी व्हिटॅमिन सुद्धा जितकं आपण उकळू तितकं ते हळूहळू नाहीसं होतं, त्यामुळे अगदी कमीत कमी उकळायचं आहे. वरून बारीक चिरलेली थोडीशी आपण कोथिंबीर घालणार आहोत. आता आपण गॅस बंद केला. तोपर्यंत 7 किंवा 8 मिनिटं झाली आहेत, त्यामुळे आपले मश्रुम्स, बेक्ड मश्रुम्स आता ओव्हनमधनं काढून तयार आहेत. आता आपल्याला वरती सॉस ओतायचा आहे, त्यामुळे तो घ्यायला सोयीचा व्हावा म्हणून आपण बाउलमध्ये हे मशरूम सगळे काढून घेणार आहोत. आणि त्यावर तो तयार झालेला गरम सॉस लगेच त्याच्यावर आपल्याला ओतायचा आहे.
त्यानंतर द्राक्षांचे तुकडे वरून सजावटीसाठी आपण वापरणार आहोत. या ठिकाणी मी हिरवी द्राक्ष वापरली, काळी द्राक्ष, स्ट्रॉबेरीचे तुकडे असं काहीही तुम्ही त्याच्यामध्ये वापरू शकाल. थोडीशी परत वरनं ताजी कोथिंबीर आपण हिरव्या रंगासाठी घालणार आहोत. आणि सर्वात शेवटी वरून चीज किसून आपण घालणार आहोत. आता ही प्रोटीनने समृद्ध असलेली अतिशय हेल्दी आणि दिसायला अतिशय आकर्षक आणि एकदम चटपटीत आंबट तिखट गोड अशा चवीची stuffed mushroom with orange sauce खायला एकदम तयार. ही करून बघा, ही नक्की आवडेल याची खात्री आहे मला.
मला खात्री आहे हे व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडत असणार. तर मग लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. शिवाय तुम्हाला जर अजून काही वेगळं बघावंसं वाटत असेल, वेगळी डिश तुम्हाला काही सुचवायची असेल तर मला खाली कॉमेंट बॉक्समध्ये अगदी जरूर कळवा. तुमचे अभिप्राय, तुमचे कॉमेंट्स याची मी वाट बघत आहे.